पनवेल महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक अकरा मधून आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचे खंदे समर्थक हॅप्पी सिंग म्हणजे चरणदीप बलदेव सिंग, नीलम मयूर मोहिते आणि प्रदीप गजानन भगत हे महायुतीचे अधिकृत उमेदवार रिंगणात उतरले आहेत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आरपीआय आठवले गट यांच्या महायुतीकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या प्रचाराचा जोरदार शुभारंभ आज कामोठेतून करण्यात आला. महायुतीकडून हॅप्पी सिंग हे कमळ या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. गती विकासाची, शक्ती विश्वासाची या भूमिकेवर त्यांनी प्रचाराला सुरुवात केली असून मतदारांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. हॅप्पी सिंग हे सामाजिक कार्यात सक्रिय असून सर्वसामान्यांशी थेट संवाद साधणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. परिसरातील नागरी समस्या, पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि तरुणांच्या रोजगारांच्या प्रश्नावर ते सातत्याने आवाज उठवत आले आहेत. यामुळेच प्रभाग क्रमांक अकरामध्ये यंदा चुरशीची लढत होण्याची शक्यता असून महायुतीच्या संघटित ताकदीमुळे हॅप्पी सिंग यांची उमेदवारी निर्णायक ठरण्याची शक्यता व्यक्त होत आहे. विविध समाज घटकांचा पाठिंबा मिळत असल्याचा दावा त्यांच्या समर्थकांकडून करण्यात येत आहे.
आजपासून भगवान शंकरांचे आशीर्वाद घेऊन आज आजपासून आम्ही प्रचाराचा नारियल फोडला आहे. Bharatiya Janata Party, R P I, Shiv Sena और राष्ट्रवादी युतीचे उमेदवार तिघ, प्रदीप शेठ भगत, न- नीलम नि, नीलम. नि, नीलमताई मोहिते और मी स्वतः हॅपी सिंग. आजपासून प्रचारचा नारियल फोडला आहे. सगळे जनताना मग सगळे समाज सोबत घेऊन, असा कोण नाही प समाजात, ते सगळे समाजाच्या सोबत घेऊन आज आजपासून आम्ही प्रचार चालू केला.
काय अ, मुद्दे घेऊन आपण ही निवडणूक लढवता आहात?
मुद्दे नगरसेवकचे जो मुद्दे आहे, मतलब समजा पाणी आहे, गटर आहे, विकास आहे, मतलब गार्डन आहे, ते शंभर टक्के आम्ही जनताना आश्वासन करतोय की शंभर टक्के हे तुमचे जो मुद्दे असेल ते आम्ही पूर्ण करणार.
गेल्या कित्येक वर्षापासून आपण कामोठे परिसरामध्ये कार्य करत आहात. इकडचा मेन मुद्दा आहे तो आहे पाणी. गंभीर समस्या आहे. कॉलनी फोरमने देखील याचा प्रश्न उपस्थित केला होता. आपण या संदर्भात कसं प्रयत्नशील राहणार आहात?
ताई, तुम्हाला सांगतो की कामोठ्यावरून पाणीचा मुद्दा आहे जो, ते पहिला पहिला हॅपी सिंग आहे जिजेवर केस आहे. जनताने सोबत घेऊन आम्ही अधिकारी यांचे सिडकोमध्ये आम्ही त्यांचे मो तोंड काले केले आहे. परत आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे, नाही केला तर आता काय लिमिट हो क्रॉस करावं लागेल जनतासाठी ते आम्ही करू. आम्हाला आता प्रचार करायचा आहे, सोबत जनतेला सोबत जायचं आहे. शंभर टक्के पाणीची जी प्रश्न आहे ते आमदार प्रशांत ठाकूर असतील, मुख्यमंत्री असतील, पाणी पुरवठ्याचे मंत्री गिरीश महाजन साहेब असतील, त्यांच्याकडे जाऊन आम्ही ते सगळे सोडून घेऊ.
प्रभागाचं काय विजन आहे आपल्याकडे? प- काय विजन घेऊन आपण हे करणार आहात? कारण भ- भरपूर मुद्दे आहेत, तर पहिले आपण कोणत्या विजनला प्राधान्य देणार आहात?
पहिले पाणीला देणार आहे आम्ही शंभर टक्के. इथले जो लाईन आहे ते पंचवीस वर्ष झाले, थोडासा ये सेक्टरमध्ये पंचवीस साल पहिले जो लाईन होती तोच आहे आता. ते पहिले मुद्दा पाणीचा घेणार आहे शंभर टक्के. पहिले बोलू की पहिलेच मुद्दा पाणीचा, नंतर गार्डनचा, नंतर जसं जसे तुम्ही बघितला की कलंबोलीमध्ये कसा स्मार्ट झाला आहे, तसेच सेकंड तुम्हाला पहिले बोलतो, आश्वासन देतो, अकरामध्ये पहिला काम चालू होणार वार्ड नंबर अकरामध्ये. हेच तीन उमेदवार श पहिली निधी अकरामध्येच आणणार महानगरपालिकेमधून.
विरोधकांकडनं बोललं जातं आहे की भाजपा जनता पार्टी ही अ, जनशक्ती अ, आपलं धनशक्ती वापरते आहे, पण असं इथे बघून वाटत नाही, जनशक्ती मोठी दिसते. काय सांगा विरोधकांना, काय उत्तर द्याल?
काही तुम्हाला एक सांगतोय की धनशक्ती हे काही विशेष नाही आहे. प बावीस वर्षे झाले आम्ही लोकांचे काम करतोय, लोकांचा पण प्रेम आहे ना आमच्यावर, आमचे सगळ्यांच लोकांचा प्रेम आहे. तुम्ही कोणाला पण विचारा, मागे पण विचारा, कुठे पण विचारा, लोक सगळे प्रेमापोटी आले आमच्याकडे. प्रदीप शेठ भगतचा काम बघा तुम्ही, आमचा काम बघा, आता ते आहे त्यांचे मयूर मोहिते त्यांचा काम बघा. आमचे तिघ कोण असा उडून आणला आहे की काम नाही करत, पैशाची शक्ती आहे, कोणाकडे नाही पैशाची शक्ती. डायरेक्ट हे बोलतो की जनताचं काम करणारे माणूस आहे आम्ही, जनताच काम जनताचं काम करणारे आम्ही.
गेली कित्येक वर्ष आपण आणि आपल्या पत्नी नेहमीच या समा इथे सेवेसाठी त- तत्पर असता. काय वाटतं तुम्हाला, मतदार कशा प्रकारे सहकार्य करतील, काय वाटतं?
शंभर टक्के करते. हे मी बोलतो की मतदारांचा तुम्ही बघा, जनता बघा, आज सपोर्ट आहे आम्हाला सगळ्यांचा, पक्षाचा. युती झाली, आमदार प्रशांत ठाकूर आहे, मोठे रामशेठ ठाकूर है, परेश ठाकुर है और देवेंद्र फडणवीस जी है, जिन्होंने रविंद्र चौहान जी है, इनका के केंद्र में सरकार भी बीजेपी की, तो ये शक्ति के हिसाब से हिंदुत्ववादी हो गए, बाबासाहेब आंबेडकरचा आशीर्वाद घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आज आपण चाललोय.